जव्हार माध्यमात जवाहर विद्यालय या ठिकाणी पहिल्यांदाच युवक महोत्सव साजरा होतोय, कसं पाहताय सर याकडे?
तसं जर पाहिलं तर महाराष्ट्र पातळीवरील वेगवेगळे उपक्रम आयोजन करण्याचा या अणदूर गावाला जी परंपरा लाभलेली आहे ती शिक्षण महर्षी सीना आलुरे गुरुजी यांच्यामुळे. एकोणीसशे शहाऐंशीला बाबा आमटेंनी भारत जोडो अभियान सुरू केलं होतं आणि या महाराष्ट्रामध्ये जेव्हा भारत जोडो अभियान आलं तर त्या अभियानाचं पहिला मोठा कार्यक्रम या अणदूरमध्ये झाला. तर ही पार्श्वभूमी पाहता या अणदूरमध्ये आपण जरी भले विद्यापीठाचा युवक महोत्सव पहिल्यांदा जरी घेत असलो तरी वेगवेगळे उपक्रम, मग त्यामध्ये आनंदवनातील अंध मुलांचं या ठिकाणी संगीताचा कार्यक्रम देखील याच प्रांगणामध्ये यशस्वीपणे झालेला आहे. तर असे अनेक उपक्रम, मग ते परांजपे स्मृती शताब्दी वर्षाच्या निमित्तानं असेल किंवा हिंद स्वराज्य जन्मशताब्दीच्या निमित्तानं असेल, हे असे सातत्यानं स राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरील अनेक कार्यक्रम या ठिकाणी गुरुजींनी घेतलेले आहेत. तर तेव्हा आज गुरुजींच्या पश्चात पश्चात देखील आम्ही विद्यापीठाचा हा युवक महोत्सव घेण्याचा आम्ही एक प्रयत्न करतो आहोत. या पाठीमागं प्रेरणा आणि आशीर्वाद हे आलुरे गुरुजींचे आहेतच आणि आमचे सर्व संस्थाचालक देखील त्यांनी मान्यता दिली आणि उत्तमातल्या उत्तम सुविधा या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुलींच्या राहण्याची व्यवस्था हे आमच्या बसवेश्वर वसतिगृहामध्ये केलेली आहे. मुलांच्या निवासाची सोय कनिष्ठ महाविद्यालयाच्या इमारतीमध्ये केलेलं आहे आणि बाकी परीक्षक आणि इतर जे काही संघप्रमुख मान्यवर वगैरे आहेत त्यांच्या देखील राहण्याची उत्तम सुविधा, परीक्षकांची सुविधा बोरामणीच्या महात्मा गांधी ग्लोबल व्हिलेज येथील वसतिगृहामधील रूम्समध्ये त्यांची सोय केलेली आहे. कारण परीक्षक हे थोडंसं या सगळ्या वातावरणापासून दूर असावेत हा विद्यापीठाचा निकष, त्यामुळे त्यांची व्यवस्था महात्मा गांधी ग्लोबल व्हिलेज बोरामणीमध्ये केलेला आहे. शिवाय बालाघाट शिक्षण संस्थेचं कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय नळदुर्ग येथील वसतिगृह देखील आम्ही कमी पडलं तर तेही वसतिगृह या ठिकाणी वापरून या सर्व संघप्रमुखांची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तर या परिसरामध्येच एकूण पाच स्टेज इथं निर्माण केलेले आहेत. एक मुख्य स्टो स्टेज जे आहे की स्टेज क्रमांक एक सृजनरंग हे महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि आता सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे तिथं आपण वॉटरप्रूफ ज्याला आपण म्हणतो, तर त्या पद्धतीनं, कारण पाऊस आला तरी देखील कार्यक्रमाचा बेरंग होणार नाही किंवा कार्यक्रम विस्कळीतपणा येणार नाही म्हणून स्टेज क्रमांक एक आणि स्टेज क्रमांक दोन हे दोन्ही आपण वॉटरप्रूफ घेतलेले आहेत. तर त्या ठिकाणी पावसाचं बाधा येणार नाही आहे, व्यत्यय येणार नाही आहे, अशा पद्धतीचं स्टेज आहे. त्यानंतर आलुरे गुरुजी सभागृह जे आमचं महाविद्यालयामध्ये नव्यानं निर्माण झालेलं आहे, तर त्या ठिकाणी देखील आहे. आणि शिवाय जेवणाची जी काही व्यवस्था आहे, आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, संघप्रमुखांचं आणि पाहुण्यांचं जेवणाची व्यवस्था ही महाविद्यालयाच्या प्रांगणात जवाहर उपहारगृहाच्या आणि वनस्पती उद्यानामध्ये त्यांच्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
सहकार्याचा उद्यान आहे, तर त्या उद्यानामध्ये देखील विद्यार्थी निसर्गाच्या सानिध्यामध्ये भोजनाचा आस्वाद घेतील अशा पद्धतीची एक अरेंजमेंट या निमित्तानं महाविद्यालयाने केलं.
आपण देखील या सर्व ज्या काही आमची पूर्वतयारी गेले जवळपास पंधरा दिवस झालं आम्ही ही सगळी तयारी करत आहोत. आमचे सर्व प्राध्यापक यामध्ये सहभागी आहेत. शिवाय जवाहर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही हा हे जे शिवधनुष्य आम्ही उचलण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच गुरुजींचे आशीर्वाद आणि त्यांची प्रेरणा आम्हाला यशस्वी करतील हा आशावाद आम्ही ठेवून आहोत. तर तेव्हा या सर्व कलाप्रकार पाहण्यासाठी आणि या कलाकारांना कलाकारांचं कौतुक करण्यासाठी अणदूर व अणदूर परिसरातील सर्व रसिकांनी आपण या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि या कलाप्रकाराचा आस्वाद घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.